वारकऱ्यांच्या केसाला धक्का लावण्याची हिंमत कोणी करू नये. महाराष्ट्राच्या मातीतील हा आवाज फक्त एक वाक्य नाही तर एक इशारा आहे आणि हा इशारा दिला आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी Eknath Shinde यांनी. संगमनेरच्या राजकीय रणभूमीवर गेल्या काही दिवसांपासून तापलेलं वातावरण, कीर्तनात झालेला गोंधळ, वारकऱ्यांचा सन्मान की अपमान आणि काँग्रेस नेते Balasaheb thorat यांच्यावर शिंदेंचा थेट प्रहार. हे भाषण फक्त शब्दांचा खेळ नव्हता, तर प्रत्येक वाक्यातून डोकं वर काढणाऱ्या सत्ताधाऱ्यांना दिलेला इशारा होता. वारकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं म्हणजे फक्त भावनिक राजकारण नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या मुळाशी नाळ जुळवण्याचा प्रयत्न आहे. आणि याच मुद्द्यावरून शिंदेंनी थोरातांवर असा घणाघात केला की प्रेक्षक अक्षरशः टाळ्यांचा गडगडाट करू लागले. अमोल जायंट किलरपासून ते चाळीस वर्षांची सत्ता उलथवणं, खुळखुळापासून ते चारशे चाळीसचा झटका, हे भाषण शाब्दिक बॉम्ब होता. मग नेमकं शिंदेंनी काय सांगितलं? वारकरी, हिंदुत्व, संगमनेरचं राजकारण आणि थोरातांवर केलेल्या टोलेबाजीची सगळी कहाणी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. संगमनेर हे फक्त एक मतदारसंघ नाही, तर थोरात कुटुंबांची राजकीय किल्लेबंदी मानली जाते. चार दशकं सत्ता त्यांच्या हातात होती. साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, दूध दुभते सगळं काही एका हातामध्ये होतं. लोकांना वाटायचं की संगमनेर म्हणजे थोरातांची जागीर. पण अमोल खताळ या तरुण आमदाराने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हा किल्ला उद्ध्वस्त केला. या पराभवाने थोरात कुटुंब हादरलं होतं आणि त्यावर मीठ चोळण्याचं काम शिंदेंनी संगमनेरच्या सभेत केलं. गेल्या आठवड्यात घुलेवाडीच्या कीर्तनात sangrambapu bhandare महाराजांच्या कार्यक्रमात गोंधळ झाला. राजकीय टोमणे, विरोधी गटांची शाब्दिक झुंज आणि या प्रकरणाला धार्मिक भावनिक वळण मिळालं. इथे शिंदेंनी मोठा राजकीय दाव टाकला. त्यांनी वारकऱ्यांचा सत्कार स्टेजवरच केला आणि भाषणाची सुरुवात करतात स्पष्ट शब्दात सांगितलं, वारकऱ्यांच्या केसाला धक्का लावण्याची हिंमत कोणी करू नये. वारकरी म्हणजे महाराष्ट्राचं बळ. हिंदू धर्माचा, सनातनाचा अपमान सहन केला जाणार नाही. हा भगवा शिवरायांचा आहे, स्वाभिमानाचा आहे. ही वाक्य लोकांच्या मनात ठसली, कारण महाराष्ट्राच्या भावविश्वात वारकरी म्हणजे श्रद्धा आणि जो वारकऱ्यांच्या बाजूला उभा राहतो त्याला लोक आपलं मानतात. शिंदेंनी नाव न घेतलं तरी प्रत्येक वाक्य थोरातांकडेच होतं. चाळीस वर्ष सगळं तुमचंच, साखर कारखाना तुमचा, दूध तुमचं, चहा तुमचं, बिस्किट तुमचं, लोकांना काय धतुरा? हा डायलॉग म्हणजे गर्दीत हशा आणि टाळ्यांचा गजर करणारा. त्यानंतर वाक्य अजून जोरदार, मी डॉक्टर नाही, माझा मुलगा डॉक्टर आहे, पण मी वेगळा डॉक्टर आहे, चांगलं चांगलं ऑपरेशन करतो आणि संगमनेरकरांनी हेच मोठं ऑपरेशन केलंय. चाळीस वर्षाची सत्ता उलथून लावली. यातून शिंदेंनी थोरातांच्या पराभवावर वार करत अमोल खताळाला खरा सेवाभावी नेता म्हणून पुढे केलं. लोकांना भिडणारी भाषा म्हणजे गावाकडची साधी पण धारदार भाषा शिंदेंनी तीच वापरली.
अमोलला खबऱ्या खेळणं म्हटलं गेलं, पण त्यानेच तुमच्या हातात खुळखुळा दिला, आता बसा खेळत. हा टोमणा थोरातांवर होता, पण श्रोत्यांना तो चटकन समजला आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. यावर आणखीन एक प्रहार, ते वेडे झालेत फार, चारशे चाळीसचा झटका दिलाय, त्यातून अजून बाहेर पडलेले नाहीत. लोकांच्या मनातला भाव नेमका पकडला गेला. पराभवानंतर गोंधळलेल्या थोरात कुटुंबाला लोकांनी हसत हसतच चिडवलं. शिंदेंनी अमोल खताळला मोठं श्रेय दिलं. अमोल दिल्लीत सुद्धा माहीत पडलाय, जायंट किलर ठरलाय, तो सेवा करणारा माणूस आहे, मेवावाला नाही. हा संदेश स्पष्ट होता. थोरात हे फक्त स्वतःसाठी सत्तेत राहणारे, तर अमोल लोकांसाठी काम करणारा. या वाक्यातून शिंदेंनी राजकीय समीकरणं बदलण्याचा प्रयत्न केला. संगमनेरचा नवा नेता ठळकपणे समोर आणला. शिंदेंनी राहुल गांधींचाही उल्लेख करत थोरातांवर वार केला. वेड्याच्या जत्रेत पेड्याचा पाऊस पडतो म्हणे. राहुल गांधी पळत आहे, पण पेड्याचा पाऊस पडणार नाही. संगमनेरमध्ये मात्र अमोल विकासाचा पाऊस पाडणार या विधानानं शिंदेंनी काँग्रेसला केंद्रात ठेवून थोरातांना अप्रत्यक्ष चिमटे काढले. शिंदेंचं संपूर्ण भाषण हे तीन सूत्रांभोवती फिरत होतं. त्यातलं पहिलं वाक्य होतं म्हणजे वारकऱ्यांचा सन्मान, दुसरा होता हिंदू धर्म भगवा यांचा अभिमान आणि तिसरं म्हणजे अमोल खताळांच्या विजयाचं कौतुक व भविष्यातील विकासाचं आश्वासन. ही तीन सूत्र एकत्र आल्यावर प्रेक्षकांमध्ये उत्साह वाढला, कारण धार्मिक भावनांबरोबर विकासाची जोड दिली गेली होती. त्यामुळं राजकारणाला जनतेची साथ मिळते असं शिंदेंनी यावेळेला सांगितलं. हे भाषण फक्त टोलेबाजीवर थांबलं नाही, तर संगमनेरमधील राजकारणात मोठा मेसेज दिला गेला. एक म्हणजे थोरातांचं वर्चस्व संपलं, अमोल खताळ हा नवा चेहरा म्हणून पुढे आला. वारकऱ्यांच्या माध्यमातून हिंदू भावनेला हात घालून शिंदे गटानं जनतेत आपण सोबत आहोत हा संदेश दिला. संगमनेरच्या सभेत शिंदे यांचे शब्द म्हणजे फक्त भाषण नव्हतं, ते घोषणापत्र होतं. वारकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं, हिंदू धर्माचा अपमान सहन न करण्याचं आणि जनतेला विकासाचा पाऊस देण्याचं. थोरातांना दिलेल्या टोलेबाजीनं लोकांचं मन रिझवलं, तर अमोल खताळांचं कौतुक करून त्यांनी पुढच्या पिढीचं नेतृत्व दाखवलं. महाराष्ट्रात राजकारण फक्त आरोप प्रत्यारोपांवर चालत नाही, तर भावनिक नाळ जुळवणं इथं सर्वात महत्त्वाचं असतं. शिंदेंनी नेमकं तेच केलं. आजचा इशारा होता, वारकऱ्यांच्या केसाला धक्का लावू नका. हा संदेश जितका थोरातांसाठी होता तितकाच संपूर्ण राज्यातील राजकीय प्रतिस्पर्ध्यांसाठीही होता. कारण महाराष्ट्रात वारकरी म्हणजे संस्कृतीचं प्रतीक आणि या प्रतीकाच्या बाजूला उभं राहणारा नेता आपोआपच लोकांच्या हृदयात घर करतो. संगमनेरच्या भूमीत दिलेला हा इशारा पुढच्या निवडणुकीच्या रणांगणात किती दूरवर परिणाम करेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.